नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. गर्जा रायगड ने केला पोलखोल. भाजी मार्केटच्या लॉकच्या डुप्लिकेट चाव्या तयार, नगरपालिका कर्मचाऱ्यांचा छुपा पाठिंबा. महाराष्ट्र भूषण आदरणीय तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी यांच्या नावाने पेण नगरपालिकेमार्फत भाजी मार्केट व शॉपिंग मॉल बांधण्यात आला आहे. या भाजी मार्केटमध्ये रस्त्याअभावी भाजी विक्रेत्यांचे गाळे बंद स्थितीत आहेत. भाजी मार्केटच्या मागच्या बाजूस पेण नगरपालिकेने काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून गर्जा रायगडच्या तक्रारीमुळे लॉक लावण्यात आला होता. परंतु भाजी मार्केट केव्हा सुरू होईल या बातमीसाठी फोटो गर्जा रायगडचे संपादक संतोष मंदा लक्ष्मण पाटील हे आपली सहकारी मुस्कान खान यांच्या समवेत भाजी मार्केटमध्ये गेले असता एक विदारक सत्य समोर आले. ते म्हणजे नगरपालिकेने लावलेला लॉक उघड्या स्थितीमध्ये आढळला. हा लॉक उघडा कसा काय याबाबत माहिती घेतली असता शेजारी असलेल्या वडापाववाल्याजवळ चावी असल्याचे समजले. त्याला विचारणा केली असता त्याने सांगितले की इडलीवाल्याजवळ देखील चावी असल्याचे सांगितले.
कोणी खोलला?
आज सकाळी कुणी खोललं काय माहिती, रात्री बंद असतं.
मग तुमचा सामान आतमध्ये असताना लॉक दुसरा कोण कसा खोलेल?
चावी भरपूर जणांकडे आहे.
कुणा कोणाकडे चावी आहे?
हे इडलीवाल्याकडे आहे, माझ्याकडे आहे.
हा, कोणी चावी दिली आपल्याला? चावी कोणी आपल्याला दिली ती?
आमचा गाळा आता
हो गाड्या, पण चावी कोणी आपल्याला दिली?
आम्ही मागून घेतली नगरपालिका.
कोणाकडनं घेतली? कोण नगरपालिकेचा कोण अधिकारी कोण द्यायला आलता?
मी घेतलं स्वतः मागून.
हो, पण कोणत्या अधिकाऱ्याकडनं घेतली? मला सांगा, कोणत्या अधिकाऱ्याने तुम्हाला चावी दिली?
ठीक आहे, चावी बनवून घेतली नाही
कशी बनवून घेतली? चोराटे बनवून घेतली?
नाही ना.
मग तुम्हाला चावी कोणी दिली? हो, असू द्या ना गाळा, मग चावी कोणी दिली तुम्हाला?
चावी चांगल्या तिघांजवळ आहे.
कोणा कोणा तिघांजवळ?
एक माझ्याकडे असते चावी, एक वडापाववाल्याकडे असते जाऊन, आणि कमलाकडे होती चावी.
हां हां. ही मला एक सांगा, ही चावी कोणी दिली तुम्हाला का तुम्ही बनवून घेतली?
चावी मी शिवनाला बोललो, आजी मध्य गावात आहे, गाळा तुमचा आहे, तुम्ही ठेवू शकता.
हां हां हां.
चाव्या पहिले ओपन होता, लोक घाण करतात म्हणून ती चाव्या भरून घेतली.
हां. मग आता स्वच्छता आहे आतमध्ये, आता स्वच्छता आहे, पूर्वी घाण होती ते. तुम्ही चावी कुठल्या अधिकाऱ्याने दिली मला नाव सांगा त्या अधिकाऱ्याचं. शिवणी दिली?
अधिकारी कोण दिली नाही,
मग तुम्ही बनवून घेतली. तर नगरपालिकेला माहिती आहे ही गोष्ट, तुम्ही चाव्या बनवून घेतल्या त्या?
आमचं आतमध्ये गाळा आहे ना
अहो, माझा सुद्धा गाळा आतमध्ये आहे, माझा पण गाळा आतमध्ये आहे, गाळा आतमध्ये माझा सुद्धा आहे. मला माहिती आहे माझा गाळा आतमध्ये आहे तो. परंतु गाळा जरी असला तरी ही चावी तुम्हाला कशी काय तुम्ही बनवून घेतली?
महत्वाची बाब म्हणजे नगरपालिकेने लावलेल्या लॉकची चावी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या व्यतिरिक्त इतर व्यक्तींकडे गेलीच कशी, याविषयी माहिती घेतल्यानंतर कुंपण शेत खात असल्याचे समजले आहे. त्यानंतर गर्जा रायगडच्या संपादकाने नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांशी संपर्क करून सर्व प्रकार सांगितला. त्यांनी तातडीने अधिकारी पाठवून देतो असे सांगून कार्यालयीन प्रमुख गणेश सिंग ठाकूर आणि आरोग्य निरीक्षक दयानंद गावंड यांना पाठवले. त्यांनी देखील याबाबत ज्यांच्याकडे याची चावी होती त्यांच्याकडे विचारणा केली.
नगरपालिकेला सांगितलं का आम्ही चावी बनवून इथं वापर करणार आहे म्हणून?
नगरपालिका आम्हाला सांगितलं की तुम्ही ज्यांचा गाळा तुम्ही वापरू शकता.
कोणी झाला नाही विषय सर.
तुम्हाला काय लेखी दिले का वापर करायचं म्हणून?
हां,
कोणी दिले?
चावी कोणी दिली तुम्हाला?
चावी रविवार भरून घेतली, रविवार घेतली, रविवार चावी होती ना त्याला आतमध्ये माल आहे ठेवतो म्हणून.
हा का बनवून घेतली? बनवून का घेतली चावी? विषय तो नाही हो. माल तुम्ही ठेवा त्याच्याविषयी तो भाग नाहीये.
त्यांचं नाव लिहून घे पूर्ण.
तुम्ही हे घ्या, परवानगी घ्या, ठेवा, पण चावी तुम्ही परस्पर का बनवली?
बऱ्याच अशी माझं ऐका, तो माल असा येतो आज सकाळी म्हणजे चावी करून घेतली.
चावी परस्पर बनवून घ्यायची नाही, चुकीचं आहे. उद्या इथं काय घडलं तर कोण जिम्मेदार त्यासाठी?
ते म्हणणं बरोबर आहे, पण तो चावीवर येत नाही ना.
हं? नाही, आता इथं भांडणं, हे दारू पितायत, पिता पिता भांडणं झाली, कोणी मारून घेतलं, कोणी मेला पडला, कोण रिस्पॉन्सिबल त्याला? 2 रुपयासाठी भांडणं होतात, एका पेगून पण भांडणं होतात, तू मला जास्त दिलास म्हणून.
माहिती असणार नाही सर, पण काय माहिती आहे,
असण्याविषयी नेऊ नका हा विषय. परस्पर नका बनवून घेऊ. यांनी बनवली असेल तर यांच्यावर एक कारवाई करा, परस्पर बनवली म्हणून.
तिघांकडे आहेत. कोण कोण तिघ आहेत ते?
नाव लिहून.
एक ह्यांच्याविषयी हे करा, पोलीस स्टेशनला एक
तुमचं दुसरं कोण आहे का चावी आहे?
नवीन
पत्र द्या,
प्रवीण वडापाववाला.
वडापाववाला
आणि
पोलीस स्टेशनला पत्र द्या.
तिसरा कोण आहे? तिसरा कोण आहे?
प्रसाद, एक ड्यू टू डेट टाका याच्यामध्ये.
मला चाव्या कोणी दिल्या?
तुम्हाला सांगा कोण आहे तो, आमचा ऑफिस टाकलं नाव सांगा ना, काय प्रॉब्लेम?
कोणी चाव्या दिल्या?
कमलाकर,
कोणी कोणी दिल्या?
कमलाकर, कमलाकर चावी होती.
हा,
तेव्हा देखील इडलीवाली विक्रेते इसम यांनी नगरपालिकेच्या एका कर्मचाऱ्याने डुप्लिकेट चावी दिल्याचे कबूल केले.
कमलाकर,
कोणी कोणी दिल्या?
कमलाकर, कमलाकर चावी.
हा,
तसेच या भाजी मार्केटमध्ये सरकार मान्य ऑनलाईन लोटोचे दुकान असून त्यांचे मालक शिंदे यांना लायसन बद्दल विचारणा केली असता त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये लायसन दिले आहे असे सांगितले.
तो हे मला वाटते ऑनलाईन लोटो आहे, तर ते शिंदे म्हणून त्याचे मालक आहेत, तर त्यांना विचारूया आपण की त्यांच्याकडे लायसन आहे की नाही. काय शिंदे साहेब, आपल्याकडे लायसन आहे का?
जमा केलेला आहे पोलीस स्टेशनला. आता इथे नाही आहे, इथे नाही ठेवलेलं आहे.
मग आता इथं का नाही आपण ठेवलं? का पण ठेवलत नाही?
असं मला की ते ठेवणं.
नाही नाही, अरे ठेवणं जर आपण चालवतोय तर ठेवणं गरजेचं आहे ना, आहे की नाही गरजेचं मला सांगेल.
हो हो.
पोलीस स्टेशनला कधी दिलं आपण, केव्हा चालू केलं?
सुरुवातीलाच जेव्हा चालू केलं होतं तेव्हा. 3-4 महिने झाले.
त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे कागदपत्र उपलब्ध झाले नाही. तसेच आतमध्ये असणाऱ्या पानपट्टीवर आक्षेपार्ह वस्तू विक्रीसाठी ठेवल्याचे आढळून आले. या सर्व बाबींवर नगरपालिका कार्यालयीन प्रमुख गणेश सिंग ठाकूर यांनी पोलिसात रीतसर तक्रार करून दोषींवर कारवाई करणार असल्याचे गर्जा रायगडशी बोलताना सांगितले.
घेऊ. मित्रांनो, मी सगळं आतलं परिसर बघितला, त्यानंतर नगरपालिकाशी संपर्क साधला, नगरपालिकेचे OS इथं आले, त्यांनी सुद्धा सर्व आतली परिस्थिती भयान बघितली आहे. तर त्यांना मला विचारणं आहे, साहेब ही परिस्थिती बघितल्यानंतर तुमचा पुढचा पाऊल काय असेल?
आता जी काही परिस्थिती दिसते, वाटतंय की लोकांनी परस्पर चाव्या बनवलेल्या आहेत, ज्यांनी कोणी असं गैरकृत्य केलेलं आहे त्यांच्या विरुद्ध योग्य ती कारवाई करण्यात येईल.
योग्य ती कारवाई म्हणजे नक्की काय करणार आहात?
पोलीस स्टेशनला एक चौकशीसाठी पत्र देऊन जे कोणी संशयित असतील त्यांना ताब्यात घेऊन त्याविषयी कारवाई करू.
पण महत्वाची साहेब, ह्याच्यात तुमचे अधिकारी जर असतील किंवा कर्मचारी असतील तर मग काय त्यांना वाचवणार
नाही, जे कोणी संबंधित दोषी असतील त्यांच्या विरुद्ध कारवाई होईल. त्याच्यामध्ये भेदभाव केला जाणार नाही की हे कर्मचारी आहेत किंवा कोणी नागरिक आहेत.
साहेब? आता ही मंडई आहे, मंडईला एवढ्या मोठ्या विभूतीचं नाव दिलंय आणि त्याचं पावित्र्य नगरपालिकेकडनं राखलं जात नाही, तर काय म्हणाल तुम्ही त्याच्याविषयी?
गेला भरला डिझेल
निश्चितच पावित्र्य राखण्याचा प्रयत्न नगर परिषद करत आहे, केलेला आहे आणि भविष्यात पण करेल.
टीम आली कारवाई. हो, गेला बॅलेक्स भरला काय.
पण आज जे काही दिसतंय ते जे कोणी केलेलं आहे त्यात जे कोणी दोषी असतील किंवा चुकीचं जे कोणी करत असतील त्यांच्याविषयी कारवाई करण्यात येईल.
अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.